नऊ जून रोजी देशाचे पंतप्रधान म्हणून तिसऱ्यांदा नरेंद्र_मोदीजी हे शपथ घेत आहेत आणि हा भव्य दिव्य शपथविधी सोहळा नऊ जूनला पार पडतोय. chandrababunayadu आणि nitishkumar यांच्या सहकार्यामुळे केंद्रामध्ये पुन्हा एकदा तिसऱ्यांदा मोदीचं सरकार स्थापन झालं असं म्हटलं जात आहे, परंतु मित्रांनो ते खोटं आहे. चंद्राबाबू नायडूमुळं किंवा nitishkumarामुळं मोदीजींचं सरकार तिसऱ्यांदा स्थापन होत नाही, तर मोदीजींचं सरकार स्थापन व्हावं यासाठी लोकसभा निवडणुकीमध्ये जे दोन महत्त्वाचे घटक, एक उत्तर प्रदेशात आणि दुसरा महाराष्ट्रात काम करत होता, त्यावर आज आपण बोलणार आहोत. नमस्कार, मी राजू पाटील आणि आपण पाहताय The Ringan live. विषय अत्यंत महत्त्वाचा आहे आणि ज्याची मीडियामध्ये किंवा पत्रकारांच्या मध्ये देशातला खूप मोठी चर्चा सुरू आहे. देशामध्ये उद्या पंतप्रधान नरेंद्र_मोदी हे शपथ घेत आहेत आणि ते chandrababunayadu यांच्या पाठिंब्यामुळे किंवा nitishkumar यांच्या पाठिंब्यामुळं त्यांचा आता पंतप्रधान पदाचा मार्ग मोकळा झाला किंवा सरकार स्थापनेचा मार्ग मोकळा झाला असं म्हटलं जात आहे. मित्रांनो, गोष्ट दुसरी आहे की लोकसभा निवडणुकीमध्ये उत्तर प्रदेशामध्ये मायावतीने जी भूमिका घेतली ही भूमिका भारतीय जनता पार्टीसाठी किंवा त्यांच्या एन डी एसाठी अत्यंत महत्त्वाची भूमिका त्यांची ठरलेली आहे. कारण उत्तर प्रदेशामध्ये मायावतींनी जेवढ्या म्हणून जागा उभ्या केल्या आणि केवळ उभ्या करून त्या जागेचा प्रचार केला नाही किंवा मायावतीने कुठे कसल्याही निवडणुकीमध्ये कॅम्पेन केलं नाही, पण तो जागा उभ्या करून सोडल्या आणि त्यामध्ये जवळपास एकोणीस जागा ज्या आहेत या एकोणीस जागेवर समाजवादी पार्टीचे उमेदवार अत्यंत थोड्या मताने पराभूत झालेले आहेत आणि त्या प्रत्येक जागेवर, त्या प्रत्येक मतदारसंघामध्ये बहुजन समाज पार्टीच्या उमेदवारांनी सात हजार, सहा हजार, आठ हजार, अकरा हजार अशी मतं घेतलेली आहेत. त्यामुळं मुलायम सिंग सद उत्तर प्रदेशामधलं आजचं जे चित्र आहे हे वेगळं अधिक आपणाला आणखी एक वीस एकोणीस वीस जागा उत्तर प्रदेशामध्ये अधिक समाजवादी पार्टी किंवा अखिलेश यादव यांनी जिंकले असल्याचं पाहायला मिळालं असतं. परंतु मायावतीच्या स्वभावामुळे किंवा मायावतीची जे काही भारतीय जनता पार्टी बरोबरचे जे काही अंतर्गत संबंध आहेत त्यांच्यामुळे असेल किंवा कुठल्या तरी दबावाच्या पोटी मायावतींनी जी भूमिका घेतली त्या भूमिकेपोटी असेल, परंतु मायावतींनी उत्तर प्रदेशामध्ये समाजवादी पार्टीच्या म्हणजे इंडिया आघाडीच्या एकोणीस जागा पाडण्याला मदत केली आहे आणि त्याचाच नेमका फायदा इकडे एन डी एला किंवा भारतीय जनता पार्टीला झालेला आहे. तर महाराष्ट्रामध्ये हीच कामगिरी प्रकाश आंबेडकरांनी केलेली आहे. वंचित बहुजन आघाडीने आणि त्यांची प्रकाश आंबेडकरांनी महाराष्ट्रामध्ये आज जेवढ्या मिळून जागा महाविकास आघाडीच्या आल्या त्या जागेपैकी आणखीन सहा जागा जर प्रकाश आंबेडकर महाविकास आघाडीसोबत आले असते तर महाराष्ट्रामध्ये आल्या असत्या अशी परिस्थिती आहे. आज प्रकाश आंबेडकरांनी महाराष्ट्रामध्ये चार जागेवर इंडिया आघाडीचे उमेदवार पराभूत करण्याला हातभार लावलेलाच आहे आणि ते स्वतःही निवडून आलेले नाहीत, तिसऱ्या क्रमांकावर फेकले गेले आणि बाकी तीन ठिकाणी त्यांच्या उमेदवाराचा फटका केवळ महाविकास आघाडीच्या उमेदवारांना झालेला आहे. म्हणजे महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीचं जे संख्याबळ आहे हे पस्तीस किंवा छत्तीस पर्यंत जाऊ शकलं असतं, गेलं असतं. चौतीसच्या खाली मात्र कुठल्याही किमतीमध्ये ते आलं नसतं जर प्रकाश आंबेडकर महाविकास आघाडीबरोबर राहिले असते तर. आणि स्वतः अकोल्यामधून जर प्रकाश आंबेडकर विजय झाले असते तर उद्या देशामध्ये स्थापन होणाऱ्या इंडिया आघाडीच्या सरकारमध्ये प्रकाश आंबेडकर एका मोठ्या मंत्रिपदावर राहिल्याचं सुद्धा आपल्याला बघायला मिळालं असतं. परंतु महाराष्ट्रामध्ये असं घडलं नाही आणि उत्तर प्रदेशमध्ये असं घडलं नाही. मुळात असं घडलं नाही हा शब्द प्रयोग करणंच मला चुकीचं वाटतं. असं घडू दिलं नाही किंवा उत्तर प्रदेशामध्ये सुद्धा अशा पद्धतीचं इंडिया आघाडीला मदत होईल अशा पद्धतीची कुठलीही कृती भारतीय जनता पार्टीने संबंधिताबरोबर जी काही डील तडजोड करायची असेल ती करून घडू दिलेली नाही. त्यामुळे दोन्हींची जी संख्या उत्तर प्रदेशमधले एकोणीस आणि महाराष्ट्र महाराष्ट्रामधले जर आपण केवळ चारच पकडले तर तेवीस जागा जवळपास कमी निवडून आल्या महाविकास आघाडीच्या किंवा इंडिया आघाडीच्या, आणि त्यामुळे मोदीजींचं सरकार स्थापण्याचं स्वप्न साकार झालेलं आहे. मित्रांनो बघा गणित कसं आहे, तेवीस जागा या जर इंडिया आघाडीच्या निवडून आल्या असत्या तर देशाचं चित्र खूप वेगळं राहिलं असतं असतं. आज एन डी एकडे एकशे ब्याण्णव जागा आहेत तर इंडिया आघाडीकडे दोनशे चौतीस इतक्या जागा आहेत. दोनशे चौतीस मध्ये तेवीस जागांचा जर आपण भर घातली असती तर दोनशे सत्तावन्नचा आकडा इंडिया आघाडीकडे गेला असता, दोनशे सत्तावन्नचं बहुमत त्यांना मिळालं असतं. आणि अपक्ष आज जे आहेत, आज जे अपक्ष तटस्थाच्या भूमिकेमध्ये आजही आहेत ते एकोणीस अपक्षापैकी एकोणीस अपक्ष हे इंडिया आघाडीच्या बाजूने गेले असते. भलेही nitishkumar हे जरी एनडीएकडे गेले असते किंवा चंद्रबाबू जरी एनडीएकडे गेले असते तरी सुद्धा त्यांचं जे संख्याबळ आहे हे कुठल्याही किमतीमध्ये दोनशे बहात्तरच्या पुढे जाऊ शकलं नसतं.
तर त्यामुळं मी असं म्हणतोय की उद्या जे पंतप्रधान शपथ घेत आहेत किंवा भारतीय जनता पार्टी तिसऱ्यांदा देशामध्ये सरकार बनवते, त्याला कारणीभूत chandrababunayadu किंवा nitishkumar नाही, तर त्याला कारणीभूत आहेत आंबेडकरवादी विचाराचे देशातले दोन नेते, महाराष्ट्रातले prakashambedkar आणि उत्तर प्रदेशमध्ये बहन mayawati, या दोघांनी मिळून संविधान विरोधी सरकारला तिसऱ्यांदा सरकार स्थापन करण्याची संधी दिलेली आहे. जे सरकार सातत्याने आंबेडकरी विचाराची पायमल्ली करतं, आंबेडकरांच्या धोरणांची पायमल्ली करतं, त्याच सरकारला, त्याच विचाराच्या लोकांना mayawati आणि prakashambedkar या दोघांनी मदत होईल अशी अप्रत्यक्ष कृती केलेली आहे. महाराष्ट्रामध्ये प्रकाश आंबेडकरांच्या बाबतीमध्ये दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये खूप मोठा आदर लोकांच्या मनामध्ये होता, कारण दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये प्रकाश आंबेडकरांनी महाराष्ट्रामध्ये लोकसभा निवडणूक लढवून जवळपास एक्केचाळीस लाख पेक्षा अधिक मतं घेतलेली होती. तर या एक्केचाळीस लाखाच्या आकड्यावर prakashambedkar हे महाराष्ट्रामध्ये हिरो ठरलेले होते, त्यांचं महत्त्व वाढलेलं होतं. त्यामुळं या निवडणुकीमध्ये हे एक्केचाळीस लाख मतं घेऊन किंवा त्यांच्याकडे जो वोट शेअर आहे तो घेऊन ते इंडिया आघाडीकडे जर आले असते तर महाराष्ट्राचं चित्र आणखी वेगळं बघायला मिळालं असतं. आणि prakashambedkar स्वतःही आणि वंचितचे दुसरे दोन तीन खासदार संसदेमध्ये गेलेले आपल्याला बघायला मिळालं असतं. आणि प्रकाश आंबेडकरांना तर मंत्रिपद हे मिळालंच असतं, तेही मोठं मंत्रिपद प्रकाश आंबेडकरांच्या कायदा मंत्रालय वगैरे त्यांच्या वाट्याला आलं सुद्धा असतं देशामध्ये. परंतु प्रकाश आंबेडकरांना हे होऊच द्यायचं नव्हतं अशी चर्चा महाराष्ट्रामध्ये सुरू झाली. प्रकाश आंबेडकरांना भारतीय जनता पार्टीला मदत होईल अशीच भूमिका घ्यायची होती. त्यांना संविधानाशी काही देणं घेणं नव्हतं, त्यांना आंबेडकरी चळवळीशी काही देणं घेणं नव्हतं, त्यांना आपला पक्ष वाढवण्याशीही काही देणं घेणं नव्हतं. आपण बघा, महाराष्ट्रामध्ये प्रकाश आंबेडकरांनी पस्तीस जागेवर उमेदवार उभे केले लोकसभेमध्ये. पस्तीस जागेपैकी त्यांनी स्वतःच्या पक्षाचं काम करणाऱ्या किती कार्यकर्त्याला उमेदवारी दिली आणि कुठूनही आलेल्या, कुणीही सांगितलेल्या कार्यकर्त्यांना किती ठिकाणी उमेदवारी वाटली. काँग्रेसमधून कोणीतरी यायचं त्यांना आंबेडकरांनी तिकीट द्यायचं, मनसेमधून कोणीतरी यायचं त्यांना आंबेडकरांनी तिकीट द्यायचं, राष्ट्रवादीमधून कोणीतरी यायचं त्याला आंबेडकरांनी तिकीट द्यायचं. अशा पद्धतीचं अत्यंत हलकं राजकारण आंबेडकरांसारख्या, प्रकाश आंबेडकरांसारख्या अत्यंत विद्वान नेत्यांनी महाराष्ट्रामध्ये केलेलं आहे. आणि त्यांच्या प्रती जी महाराष्ट्रातल्या लोकांची भावना होती की आंबेडकरी चळवळीतला एक खूप मोठा नेता किंवा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा नातू आणि कायद्याचं पूर्ण ज्ञान असलेला एक सुचिरभूत नेता, अशा पद्धतीची त्यांची जी ओळख होती आणि त्यांच्याकडे बघण्याचा महाराष्ट्रातल्या जनतेचा जो दृष्टिकोन होता, हा दृष्टिकोन त्यांनी लोकसभा निवडणूक लढवून पूर्णपणे नसेल परंतु पन्नास टक्क्यापेक्षा अधिक घालवलेला आहे. आणि त्यांचा जो वोटशेअर होता हा वोटशेअर जसा सात टक्क्यावरून या निवडणुकीमध्ये तीन टक्क्यावर आला, तशी त्यांची जी प्रतिमा होती ती प्रतिमा सुद्धा दोन हजार एकोणीसच्या तुलनेमध्ये दोन हजार चोवीसमध्ये निश्चितपणानं कमी झालेली आहे. असं का घडलं याचा विचार आंबेडकरी चळवळीतल्या सर्व कार्यकर्त्यांनी करण्याची गरज आहे. स्वतः प्रकाश आंबेडकरांनी यावर चिंतन मंथन करण्याची गरज आहे. परंतु प्रकाश आंबेडकरांनी हे सगळं ठरवूनच केलं असेल तर ते चिंतन मंथन करण्याच्या भानगडीत सुद्धा पडणार नाहीत. माझ्यावर जी काही नैतिक अनैतिक जबाबदारी सोपवली होती किंवा मी स्वीकारली होती ती पार पाडण्यामध्ये मी सत्तर टक्के साठ टक्के तरी यशस्वी झालो, हाच आनंद त्यांच्या मनामध्ये असेल. आणि उद्या पंतप्रधान नरेंद्र मोदी शपथ घेत असताना पाहून प्रकाश आंबेडकरांना जर आनंद होणार असेल, मायावतीला जर मनातल्या मनात आनंद होणार असेल, तर या देशातल्या आंबेडकरी चळवळीचं पुढे काय होणार आहे अशा प्रकारचा मोठा प्रश्न आता सध्या निर्माण झालेला आहे. काहीही झालं तरी प्रकाश आंबेडकरांनी लोकसभा निवडणुकीमध्ये घेतलेली भूमिका ही जशी संशयास्पद होती, भाजपाची बी टीम आहे अशा पद्धतीचा आरोप त्यांच्यावर केला जात होता, या आरोपाला साजेसं काम त्यांनी लोकसभाच्या निवडणुकीमध्ये केलं. आणि हाच प्रयोग जर त्यांनी उद्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये करण्याचा प्रयत्न केला तर आज तीन टक्क्यावर असलेला त्यांचा जो मतदार आहे, त्यांचे जे वोट शेअरिंग आहे, हे वोट शेअरिंग एक टक्क्यावर, दीड टक्क्यावर, सव्वा टक्क्यावर येईल आणि भविष्यामध्ये वंचित बहुजन आघाडी विसर्जित झाल्याचं किंवा संपल्याचं चित्र सुद्धा महाराष्ट्राला बघायला मिळेल अशी परिस्थिती आहे. त्यामुळं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं तिसऱ्यांदा स्थापन होत असलेलं सरकार हे चंद्रबाबू नायडूमुळे नाही किंवा nitishkumar यांच्यामुळेही नाही, ते बहन mayawati यांच्यामुळे आणि prakashambedkar या दोघांमुळे स्थापन होतंय, हे सर्वात महत्त्वाचं. आज इतकंच. अशाच महत्त्वाच्या प्रश्नांवर रोखठोक भाष्य ऐकण्यासाठी पाहत राहा Ringan live, आवाज महाराष्ट्राचा.